आपल्या पक्षात आलेला
अगोदरचा जो कोणी काँग्रेसचा नेता आहे त्याच्यासोबत त्यांचे संबंध राहतात.
दिसत नाही, काही लोकच मोजके दिसतात, त्याचं काय कारण?
काँग्रेसमधून आलेलेच. कापसे, डॉक्टर अमोल ढगे, लक्ष्मणराव, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जीवनराव पाटील घोगरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे अध्यक्ष विश्वंभरराव पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जीवनराव पाटील घोगरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे अध्यक्ष विश्वंभरराव पवार. नांदेड जिल्ह्यातलं तीर्थक्षेत्र आणि प्रसिद्ध अशा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी मी आणि माझे सर्व सहकारी गणरायाच्या चरणी लीन व्हावं या भक्तीनं इथं आलोत.
गेल्या 5 वर्षापासून मी सतत गणपतीच्या दर्शनाला येत असतो. अतिशय जाज्वल्य देवस्थान म्हणून पाळजच्या गणपतीचा नाम उल्लेख होतो. जरी हे देवस्थान 3 राज्यामध्ये प्रसिद्ध असलेलं देवस्थान आहे, पण सरकारी दप्तरी नोंद तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्रामध्ये करण्याचं भाग्य मला लाभलं आणि त्या गणपतीच्या दर्शनाला मी या ठिकाणी आलो. देवाला एवढंच मागणं केलं की या राज्यातली जनता सुखी आणि समृद्धी राहावी. येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांचे सरकार यावं अशी प्रार्थना मी गणरायाच्या चरणी केली.